मी अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी संतोष सूर्यवंशी, जिल्हा धाराशिव. मी सोयाबीन पिकासाठी फवारणीसाठी पहिल्या फवारणीसाठी सुप्रिमो कॅल्शिबो दिलं होतं. तरी आपण या शेतकरी दादांना विचारू की औषधाचा फरक कसा वाटला. बोला दादा, पहिल्यांदा तुमची ओळख सांगा.
मी रामेश्वर गजेंद्र सूर्यवंशी, राहणार सांजा, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मी गेल्या वर्षीपासून ऑर्गॅनिक कंपनीचे औषध वापरतो आहे. मला चांगला रिझल्ट आलेला आहे. तुम्ही पहा, आता जर वाटलं तर त्या ऑर्गॅनिक कंपनीचे जी औषधं तुम्ही दिलेली आहेत त्याचा रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोरच आहे.
हां. तुम्हाला म्हणजे काय काय फरक जाणवला?
ठीक आहे हो का?
झाडाची उंची.
मी बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात बघा काय त्याची शेंगाची
रोग काय आला का हो झाडाला?
रोग वगैरे काही नाही आलेला.
फुगवण शक्ती चांगली झाली.
फुगवण शक्ती म्हणजे का नाही, मला पहिले जी मी औषध वापरत होतो काय त्यानं मला कधीच रिझल्ट आला नाही. मी गेल्या वर्षीपासून हे तुमच्या ऑर्गॅनिक कंपनीचे जे औषध वापरतोय मला ॲव्हरेज भरपूर प्रकारे आलेला आहे.
म्हणजे
त्याच्यामुळं मी तुमच्या ऑर्गॅनिक कंपनीचे धन्यवाद देतो, कारण की शेतकऱ्याला खात्रीशीरच म्हणजे औषधाची गरज होती, ती तुमच्या ऑर्गॅनिक कंपनीमार्फत खात्रीशीर म्हणजे औषधं उपलब्ध झालेत.
म्हणजे तुम्ही सगळ्यांना वापरण्याची आवश्यकता असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, मी माझा जेवढा संपर्क आहे शेजारी पजारीला, पाहुण्या रावळ्याला मी ऑर्गॅनिक कंपनीचेच वापरा म्हणत असतो.
प्रत्येक बरं बरं ठीक. म्हणजे तुम्ही आमच्या कंपनीला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.